नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आहोत खडकी शिक्षण संस्थेमध्ये. खडकी शिक्षण संस्थेचं दोन हजार चोवीस पंचवीस हे शैक्षणिक वर्ष आता सुरू होत आहे. त्यामुळे आलेगावकर हायस्कूल आणि जीएमआय कन्या शाळा यांच्या शैक्षणिक वर्षामधला हा पहिला प्रवेशोत्सव आता या ठिकाणी साजरा केला जात आहे. दोन्ही शाळांमधले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या शाळेचा आज पहिला दिवस आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांचा प्रवेशानिमित्त किंवा या विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसानिमित्त या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
नमस्कार. आज अ, खडकी शिक्षण संस्थेमध्ये अ, आलेगावकर हायस्कूल, प्राथमिक हायस्कूल आणि जी एम I कन्या हायस्कूल या तीनही शाळेमध्ये महत्त्वाचा आज कार्यक्रम आहे. आज म्हणजे विद्यार्थी जे नवीन आलेले आहेत आजूबाजूच्या परिसरातले तसेच शाळेतले, त्या सगळ्यांचं आज स्वागत करण्यात येणार आहे. हे जे नवीन शैक्षणिक वर्ष आहे त्या वर्षामध्ये प्रामुख्याने शालेय गणवेश असेल किंवा वस्तू, शालेय वस्तू यांचं इथं वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी आज आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत.
नमस्कार, मी जे एम आय कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका ललिता विष्णू काकडे. आज आपल्या संस्थेमध्ये संस्थेच्या मार्गदर्शनाखाली आपण विद्यार्थ्यांच्या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत हा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. खरं तर या कार्यक्रमाचं विशेष महत्त्व असं की यामध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत तर आपण करतच आहोत, त्याचबरोबर आपण पालकांचं सुद्धा स्वागत इथे करत आहोत. त्याचं कारण असं आहे की या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या खडकी शिक्षण संस्थेच्या प्रयत्नांमधून आणि त्या प्रयत्नांचा एक फलद्रूप म्हणून विविध उपक्रम आपण संस्थेमध्ये आता येऊ घातलेले आहेत. आणि हे उपक्रम जे एम आय कन्या शाळा असेल, आलेगावकर माध्यमिक विद्यालय असेल, आलेक आलेगावकर प्राथमिक विद्या प्राथमिक शाळा असेल, प्रायमरी शाळा, यामध्ये नवीन नवीन उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत आणि विद्यार्थी नवीन जे आपल्याकडे प्रवेश घेत आहेत त्यांना यामध्ये त्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आणि आपल्या शाळेचा जे काही उपक्रम आहेत त्याचा प्रचार या विद्यार्थ्यांच्या मार्फत सर्व समाजात तर होणारच आहे, परंतु त्याचा खरा उपयोग विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी होणार आहे.
या ठिकाणी जे आठवी नववी दहावीचे विद्यार्थी आहेत त्यांनी इथे या कडेला उभं राहा. आठवी नववी दहावीचे विद्यार्थी आणि जे पालक आहेत त्या पालकांना इथे बसण्यास त्यांनी जायचंय.
यामध्ये विविध प्रकारच्या आपल्याकडे जे उपक्रम येणार आहेत त्यामध्ये नवीन नवीन प्रकारच्या लॅबोरेटरीज आपण आता इथे निर्माण करत आहोत.
आठवी नववी दहावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी इथे असं कडेला उभं राहायचंय आणि दोन्ही कडेला त्यांनी स्वयंसेवक म्हणून उभं राहायचंय.
टेक्नोसॉवी अशा प्रकारचे आणि टेक्निकली अनेक विषयांमध्ये चेंजेस जे येणार आहेत ते पालकांना सांगणं हा या उपक्रमाचा एक उद्देश आहे.
आठवी नववी दहावी. काही विद्यार्थ्यांना मी सांगितलेलं आहे की काही विद्यार्थी आठवी नववी दहावीचे विद्यार्थी शिक्षक इथे मदत करतील
संस्थेचे मी आमच्या जी एम आय कन्या शाळेच्या वतीने खूप खूप धन्यवाद मानते. अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम आपल्याकडे आता येत आहेत. धन्यवाद.
आणि स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
आलेगावकर माध्यमिक विद्यालय खडकी पुणे तीन दोन हजार चोवीस पंचवीसचा शालेय प्रवेशोत्सव आज संपन्न होत आहे.
आदरणीय पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आलेगावकर माध्यमिक विद्यालय एकशे दहा वर्षाची जी परंपरा आहे त्याचा साजेसा यावर्षी शंभर टक्के निकाल लागलेला आहे आणि हे विद्यार्थी आळंदीवरून आपल्याकडे खडकी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेण्यासाठी येत आहेत आणि त्यांच्या असणाऱ्या माध्यमातून खडकी आलेगावकर माध्यमिक विद्यालयामध्ये एक परिवर्तनाची लाट सुरू होत आहे.
खडकी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय अनिल साहेब, तसेच शिक्षण खडकी संस्थेचे सचिव माननीय आनंदजी साजे, टिळेकर सर, काकडे सर आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मनापासून स्वागत जोरदार टाळ्या वाजवून आपण या सर्वांचं स्वागत करायचंय.
यावर्षी आलेगावकर माध्यमिक विद्यालयामध्ये अनेक प्रकारच्या असणाऱ्या रोबोटिक्ससारख्या असेल संस्था, त्यानंतर अनेक असणारे निपुण निपुण भारत यासारख्या अनेक असणारी योजना आहेत, उपक्रम आलेगावकर माध्यमिक विद्यालयामध्ये आपण संपन्न करीत आहोत.
तसेच आळंदीचे सचिन महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. या ठिकाणी.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे, खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय कृष्णकुमार गोयल यांच्या प्रयत्नामुळे आणि सगळ्या संचालकांच्या प्रयत्नामुळे आत्ता मराठी शाळा आलेगावकर आणि जी एम आय कन्या शाळा ह्या त्यांचं रुपडं पालटत आहेत, ते बदलत आहेत आणि हा जो बदल आहे हा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी अष्टावधानी व्हावे व्हावं यासाठी केला जातो आहे. अर्थात यामध्ये ॲस्ट्रॉनॉमी, ॲस्ट्रोफिजिक्स अँड कॉस्मॉलॉजीची लॅबोरेटरी असेल, यासाठी रोबोटिक्सची लॅबोरेटरी असेल, यासाठी इलेक्ट्रॉनिक्सची किंवा विज्ञानाची, गणिताची लँग्वेज लॅबोरेटरी मराठी भाषेसाठी किंवा एकूणच मराठी भाषेतल्या विद्यार्थ्यांनी कुठेही कमी पडू नये यासाठी शिक्षण दिलं जावं यासाठीचा हा सगळा प्रयत्न आहे. आजचं welcome function जे होतं ते अतिशय स्वागतार्ह होतं. ढोल, ताशा आणि या सगळ्या गजरामध्ये आज महापुरुषांच्या वेशामध्ये अनेक विद्यार्थी आले होते आणि त्यातून एक नाविन्यपूर्ण आणि नवीन सृजनात्मक काहीतरी करावं यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी आनंद छाजेड, खडकी शिक्षण संस्थेचा सचिव. आणि आज संस्थेमध्ये आज शाळेचा पहिला दिवस होता आणि अतिशय आनंदात आम्ही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आज सांगायचं विशेष म्हणजे आळंदी भागातील धार्मिक शिक्षण घेणारी जवळपास एकशे पंचवीस विद्यार्थी यांनी आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. याचा खूप मोठा आनंद आहे. विद्यार्थी संख्या आपली वाढलेली आहे यावर्षी आणि अतिशय चांगलं शिक्षण आम्ही त्यांना देण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. सर्व या ठिकाणी संचालक मंडळ उपस्थित होते, त्याचप्रमाणे आळंदीहून विशेष करून आलेले सचिन महाराज ज्यांनी आपल्याला ही विद्यार्थी मिळवून दिलेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आणि अशा आनंदाच्या वातावरणात आपण खडकी शिक्षण संस्थेचा हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या, नवीन शैक्षणिक वर्षाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना धन्यवाद.
नमस्कार. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस व पंचवीसमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत.
दीप पेटता प्रकाश पसरतो, दीप पेटता प्रकाश पसरतो. आजचा दीप प्रज्वलन करावे विनंती आलेल्या मान्यवरांना. हस्ते त्यांनी दीप प्रज्वलन करावे. ज्योतसे ज्योत परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीप घेऊन जाणार आहे. विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
तुम्ही ह्या विद्यालयामध्ये प्रथम पाऊल ठेवत असाल तो आजचा दिवस आपण ज्ञानदेवता, बुद्धिदेवता सरस्वतीच्या पूजनाने करत आहोत.
एकेकांनी.
प्रातिनिधिक स्वरूपात शालेय पुस्तकं आणि शालेय वस्तूंचं वाटप होत दिला जात आहे. सर्वांनी प्रसाद पालकांना एका शुभेच्छा पण देण्यात येणार आहे. हा संस्थेमध्ये पहिल्या दिवसाचा असा कार्य आनंदजी मेहता यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. करते. माननीय श्री सूरजभान अगरवाल साहेब, मागच्या वर्षी विद्यार्थिनींसाठी
खूप सहकार्य या व्यक्तिमत्वानं आम्हाला दिलेलं आहे.
आणावे अशी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
अनवरत भूमंडळी भेट तू चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे.